अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच बुधवार, खरं तर बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या प्रत्येक कामात त्यांना यशाची प्राप्ती होण्यासाठी बुधवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. उत्तर दक्षिण जो भाग आहे या भागात मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते, तर दक्षिण <clears throat> आणि पश्चिम जो भाग आहे या भागामध्ये बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते. त्यामुळे मंगळवार आणि बुधवार हे जे दोनही दिवस आहेत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या मुगाचे काही विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे. जर बुधवारच्या दिवशी तुम्ही हिरव्या मुगाचे हे काही विशेष उपाय केले तर नक्कीच कर्जातून मुक्तता मिळेल, इच्छा पूर्ण होतील, दारिद्र्य संपत जाईल, घरामध्ये यशाची प्राप्ती होईल, पतीच्या मुलांच्या कामाला यश मिळत जाईल आणि त्यांच्या कामात कितीही अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील. प्रत्येकाला आपली समस्या माहिती असते, प्रत्येकाला आपली अडचण माहिती असते. आता तुमची जशी समस्या असेल त्यानुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला सांगते बघा, हिरवे मूग जे गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये अत्यंत प्रभावी मानले जातात. हिरवे मूग ज्याचा संबंध हा बुधग्रहाशी असतो, बुद्धीशी असतो आणि गणपती बाप्पांचा संबंध देखील बुद्धीशी असतो. गणपती बाप्पांना तुम्ही ऐकलं असेल की अगदी आपल्या आजी पणजीपासनं लोक म्हणतात की गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत, ते बुद्धी वाढवणारे, बुद्धी देणारे, बुद्धी तल्लक करणारे दैवत आहेत. जेव्हा तुम्ही या <clears throat> बुधवारच्या दिवशी हिरव्या मुगाचे काही उपाय करता तेव्हा तुमचा बुधग्रह मजबूत होतो, तुमची बुद्धी तल्लक होते, बुद्धी व्यवस्थित चालू लागते. बघा, जर आपली बुद्धी व्यवस्थित चालली तर प्रत्येक निर्णय हा अचूक घेतला जातो. बुद्धीच चालली नाही, निर्णय घेण्याची क्षमताच नसेल, एका जागी बसून म्हणजे एका जागी शांत बसून राहाल, प्रत्येक निर्णय चुकत जाईल, ज्यामुळे सतत पदरात अपयश येत जाईल. म्हणून बुद्धी व्यवस्थित असणे आणि ती व्यवस्थित चालणे खूप महत्त्वाचे आहे. आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा बुद्धी नीट चालण्यासाठी, बुधग्रह मजबूत होण्यासाठी, आपल्या पतीची मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती करण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत मोजून 108 हिरव्या मुगाचे दाणे. काळा मूग असतो, हिरवा मूग असतो, यापैकी जो हिरवा असणारा मूग आहे याचे 108 दाणे तुम्हाला एका वाटीत घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडं चिमूटभर कुंकू घालायचं आहे. हिरव्या मुगावरती कुंकू घालायचं, कुंकवामध्ये ते मूग जे आहे ते लाल करून घ्यायचे. 108 दाणे एका वाटीमध्ये घ्यायचे. देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तिथे छान एक दिवा लावायचा. ऑलरेडी तुम्ही दिवा लावलेला आहे, तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. फक्त तिथे एक आसन घालून बसायचं. 108 हिरव्या मुगाचे जे दाणे घेतलेले आहेत त्यापैकी एक हिरवा मुगाचा दाणा या 3 बोटांमध्ये घ्यायचा. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, ओम गणाधीशाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हा हिरव्या मुगाचा दाणा गणपती बाप्पांना अर्पण करायचा. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गणाधीशाय नमः दाणा अर्पण करायचा. असे 108 हिरव्या मुगाचे जे आपण दाणे घेतलेले आहेत एक एक करत गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांना धूप दीप ओवाळायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्यानंतर हे 108 हिरवे मूग जे आहेत हे गणपती बाप्पांच्या प्रतिमेवर मूर्तीवरून बाजूला काढायचे. व्यवस्थित एक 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 करत बाजूला काढायचा. हिरवा कापड घ्यायचा आणि त्या कापडामध्ये हे सगळे दाणे ठेवायचे. कापडाला घट्ट गाठ मारायची आणि एक छोटी पोटली तयार करायची. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला आज या बुधवारपासून आपल्या मुलांच्या, पतीच्या, ज्यांना यशाची प्राप्ती हवी आहे असं तुम्हाला वाटतंय, ज्यांचे निर्णय कधी चुकूच नाहीत असं तुम्हाला वाटतंय, तर त्याच्यासोबत आज बुधवारपासून ही हिरव्या मुगाची पोटली अखंड स्वरूपाने त्यांना ठेवायला सांगायची. कमीत कमी 41 दिवस मोजून 41 दिवस तरी ही पोटली त्यांच्यासोबत ठेवायला सांगा. जेव्हा ते कामावरून घरी येतील, जेव्हा ते बाहेरून आपल्या घरात येतील, तेव्हा ही जी पोटली आहे ती त्यांना देवघरात गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायला सांगा. 41 दिवसांच्या आत त्यांना या उपायाचा लाभ होताना दिसेल, यश मिळत जाईल, अपयश दूर जाईल, निर्णय अचूक होईल आणि प्रत्येक गोष्टीत प्रगती होईल. यानंतरचा दुसरा उपाय. आता जो दुसरा उपाय सांगते तो इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असते. आत्ताही तुम्ही काही उपाय केलात, हा व्हिडिओ ऐकताय तरी तुमच्या मनात एखादी इच्छा असेल की माझी पण ही इच्छा पूर्ण व्हावी. अशी कठीण असणारी, अडलेली, किती मोठी असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी आपल्याला मोजून वगैरे काही नाही, एका हाताच्या मुठीत मावतील एवढे हिरवे मूग घ्यायचे. हाताच्या मुठीत घेतलेले हे जे हिरवे मूग आहेत हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती गणपती अथर्वशेषाचं पठण करत त्यासोबत इच्छा व्यक्त करत तुम्हाला अर्पण करायचे. हे मूग असे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती धरा, देवघरात इच्छा व्यक्त करा गणपती बाप्पांना, त्या मुगांमध्ये जी इच्छा असेल ती इच्छा सांगा आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं जे अथर्वशीर्षम आहे हे अथर्वशीर्ष म्हणा. एक दोन वेळा म्हटलं थोडे मूग खाली सोडा, पुढच्या 2 वेळा म्हणा, पुन्हा थोडे मूग खाली सोडा. असे तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम पूर्ण फलश्रुती, सॉरी, पूर्ण तुम्हाला फलश्रुती म्हणजे लास्टपर्यंत पूर्ण तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे हिरव्या मुगाचे जे दाणे आहेत हे तुम्हाला आपल्या हाताच्या मुठीने थोडे थोडे त्या मूर्तीवरती सोडत जायचे आहे.
संपूर्ण अथर्वशीर्ष म्हणून झालं, हे हिरवे मूग जे आहे ते पूर्ण त्या मूर्तीवरती सोडून झाले की त्याच्यानंतर हे हिरवे मूग जे आहेत हे सगळे बाजूला काढायचे. पुन्हा हिरवं कापड घ्यायचं, त्यामध्ये ते ठेवायचे, गाठ मारायची, एक हिरवा दोरा धागा वगैरे घ्यायचा आणि तो वरती त्या पोटलीला वरती घट्ट बांधायचा. आता हिरव्या मुगाची तयार झालेली ही पोटली कुठल्याही गणपतीच्या मंदिरात घेऊन जायची. जिथे कुठे आजूबाजूला म्हणजे शेजारी पाजारी थोडंसं लांब असेल पण जा, जिथे कुठे आजूबाजूला गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला ही हिरव्या मुगाची पोटली घेऊन जायची आहे आणि तिथे जाऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये इच्छा व्यक्त करून ही हिरव्या मुगाची पोटली सोडून आपल्या घरी यायचं आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर एका आठवड्याच्या किंवा फार फार 15 दिवसांच्या कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होऊ लागेल. गणपती बाप्पा प्रसन्न होतील, प्रत्येक इच्छा पूर्ण करतील, कायम त्यांचा वरदहस्त तुमच्यावरती राहील. दोन उपाय सांगितलेले आहेत, दोघांपैकी दोनही करू शकतात, दोघांपैकी एक केला तरीही चालेल. ज्यांच्या घरावरती खूप संकट आहेत, अडथळे आहेत, सतत अपयश येत आहे, बाधा आहे, त्यांनी काय करायचं तर बुधवारच्या दिवशी संध्याकाळी 6 ते 6:30 किंवा एक 6 ते 8च्या आतमध्ये काय करायचं, थोडे एक चिमूटभर हिरवे मूग, 4 कापराच्या वड्या घ्यायच्या, 2 लवंगा घ्यायच्या आणि त्याच्यासोबत 2-3 काळी मिरी घ्यायची. एका मातीच्या भांड्यात किंवा मातीच्या भांड्यात या सगळ्या वस्तू घ्यायच्या, कापूर लावायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि त्याच्यासोबत ह्या सगळ्या वस्तू पेटवायच्या, प्रज्वलित करायच्या. याचा धूर संपूर्ण घरभर फिरवायचा आणि फिरवत असताना गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षाचं पठण करायचं. हा उपाय जर तुम्ही कमीत कमी 4 बुधवार केलात, म्हणजे 1 महिना जरी केला तरी घरातील इडापिडा, नकारात्मकता, बाधा सगळं घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.